नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्यांचं चरून झालंय बरं का. चरायला म्हणजे फक्त एक तासभर सोडलं होतं आणि आता ह्यांना चारा आणायला गेले तर त्याने रानात आणि आता चारा ह्यांना घालायचा म्हणजे घरचं तासभर फिरून आली, जरा झाडं बिडं खाते ती आणि शेळ्या मग घरी वैरण खाल्ल्या म्हणजे पोटं लगेच भरते ती. तर आमची गोलूबाई बसल्या आणि ही आहे बघा सहा सात महिन्याची आहे ना, सात आठ महिन्याची आहे,
सात सात आठ असतील.
सात आठ महिन्याची आहे बरं का हे.
हा.
आणि ह्याची किंमत आता कमीत कमी पंधरा हजार तर पंधरा हजारच्या वरनं होते आणि हिला गिराईक तरी एवढे येते ना, क्वालिटीवर असते बरं. आमच्या इकडे असल्यांना गिराईक लय येते आणि ह्याचं उत्पन्न पण येते बरं का भरपूर, कारण ही पिल्ली मोठी होते ती. बकरीसाठी जर असल्याचं जर बोकड घातलं असलं ना लय म्हणजे लय भारी किंमत येते. आमच्या इकडे कलरचं असं पाहिजे असतंय कलरमधले. आणि आता आपल्याला कलरमधली बोकडं भरायची आहे ती बरं का. रविवारी एक दोन बोकडं आणायचंय आणि बघायचंय कसं कसं तयार होतंय. तर अशी जर पिल्ली झाली तर पिल्ली खरंच चांगली होती. ही तीन पिल्ल्यातली पाट आहे तरी पण इतकी छान झाल्या, मस्त झाली आहे बरं का पाट. आणि आता गाभण आहे का नाही काय माहित नाही, कसं माहिती आहे का बोकड मोकळंच असते त्यामुळे गाभण आहे का नाही की ते काय लक्षात येत नाही. आणि आपलं वार्षिक उत्पन्न कमीत कमी अशा जर दहा शेळ्या जर झाल्या तर खर्च जाऊन एक दोन लाखापर्यंत उत्पन्न येते बरं का. ह्या जर आठ ते दहा शेळ्या झाल्या, शेळ्यांचा पिल्ल्यांचा पूर्ण खर्च जाऊन दोन लाख आरामात उत्पन्न येते. फक्त अशा शेळ्या पाहिजे त्या, या शेळ्यांचं उत्पन्न चांगलं भेटतंय. कारण मी आता अनुभव घेतलाय, मी आता चार पाच चार पाच वर्ष झालं या शेळ्या सांभाळत्या, त्यामुळं बऱ्यापैकी चांगल्या जाते त्या. आणि आपल्या गावरान जर शेळ्या झाल्या तर दहा शेळ्यांचं एक खर्च जाऊन एक लाखापर्यंत उत्पन्न येते.
हा.
लगेचच पहिल्यांदा ह्या शेळ्या घ्यायला जायचं नाही बरं का. काय माहितीये का ह्या शेळ्या ह्यांचं नियोजन नाही करत, ह्या शेळ्या आजाराला लय लगत असते त्या आणि थोडंसं आजार पण पडलं की ह्यांना लगेच बघावं लागतंय. त्यामुळे पहिल्यांदा घेताना ह्यांना देशी शेळ्याच करायच्या, देशी शेळ्यातनं अनुभव घ्यायचा किंवा देशी शेळ्यांना असं क्रॉस एखादं बोकड आणायचं आणि जर क्रॉसमध्ये नंतर आपल्याकडे तयार होते ती क्रॉसमधनं नंतर अशा क्रॉसमध्ये पाटा जन्माला का त्याला क्रॉसमधली चांगलं बोकड जर ब्रिडिंगसाठी ठेवलं तर त्याच्यानंतर आपल्याला घरच्या शेळ्या चांगल्या तयार होते. ते एकदमच असल्या शेळ्या घ्यायला जायचं नाही नवीन करणाराला. आणि पहिल्यांदा शेळ्या आता कसं माहिती आहे का प्रत्येकाच्या पहिल्यापासून चार दोन चार दोन शेळ्या असतात, त्यामुळे शेळ्याचा अनुभव प्रत्येकाला असतो. फक्त सिटीतलं कोणतरी येऊन राहते का नाही त्यांना नसतोय बघा शेळ्याचा अनुभव. त्यांनी देशी करायच्या पहिल्यांदा, आपल्या गावरान करायच्या शेळ्या. गावरान शेळ्या आजाराला जास्त लबत नसते त्या, त्यामुळं देशी शेळ्या करायच्या. आज गिरायक आलं होतं बरं का आणि आपलं ब्रिडिंगचं जे बोकड आहे ना त्या बोकडाला व्यापारी आहेत ते, त्यांनी ईदसाठी बोकड तयार करते ती. आणि ह्या बोकडाला ही बोकड आहे ना ईदच्या वेळेस तीस हजारला आहे असं मागितलं होतं पण दिलं नाही त्यांनी. बोकड मोठा आहे बरं का, उठ उठ क्रॉसमध्ये बोकड आहे, क्रॉस म्हणजे प्युअर नाही, एक ऐंशी टक्के बिटल आहे बोकड, ऐंशी टक्के बिटल बोकड आहे. आणि बोकड मस्त मोठा आहे, चांगला आहे. ईदसाठी आता चांगलं तयार होतंय, पायाला बियाला कसलं झाड आहे ना होतं. पण आमची काय आता काय काय माहितीये का ह्याला ते पोळ्यानंतर कशी करायचं आहे आणि आता सगळ्या शाळा गाभण आहे त्या कशी करायचं आणि नंतर ईदच्या वेळी शिकायचं. पण आमची काय अपेक्षा आहे की ईदला कापायला देण्यापेक्षा जर ब्रिडिंगसाठी कोणाला पाहिजे असलं तर चाळीस पर्यंत आलं तर ब्रिडिंगला द्यायचं आहे. आणि ब्रिडिंगसाठी एकदम चांगला आहे बरं का बोकड.
जवळजवळ ऐंशी टक्के बिटल आहे. आणि पिल्ली बिल्ली छान पडते ती, कानं लांब आहे ती, तोंडाला बिंडाला किती छान आहे आणि उंच किती आहे बघा. मेन म्हणजे कमरेपेक्षा उंच आहे बोकड. आणि चांगला आहे बोकड, बोकड पण शांत आहे, इतकं म्हणजे लय मार्क बिर्क नाही. चांगला आहे बोकड, लांबार आहे, उंच आहे बोकड. आणि ईदसाठी एकदम चांगलं तयार होते बरं का. आम्ही ईदसाठी ठेवणार आहे ह्याला, पण जर ज्यांना कुणाला जर ब्रिडिंगसाठी पाहिजे असलं तर द्यायचं. छान आहे बोकड. तर असं द्या, ह्या शेळ्या परवडते त्या बरं का, ह्या शेळ्या परवडते त्या. आणि आपल्या गावरान शेळ्या पहिल्यांदा करताना गावरान शेळ्या करायचं. आणि आपल्याला आणखी एक दादा येतो शेळ्यांसाठी विचारले तर बरं का, त्यांच्यासाठी मी व्हिडिओतच दाखवते शेळ्या. ही एक द्यायची शेळी, हे मी विकत आणलेली आहे, ही काय माझी घरची नाही आहे शेळी, ही विकत आणल्या. हिची दोन बोकडा आहे ती, ही बोकडा आता विकायची ती, खरं आता नुसता हाय अशी शेळी द्यायची आहे. एक दोन महिन्याची गाभण आहे शेळी. आणि शेळी अशी आहे बघ, चांगली आहे शेळी, शेळीची काही अडचण नाही, पण मेंढकासाची आहे. मेंढकासाची असल्यामुळे मग पसंत असली तर घ्या, नसली तर राहू द्या. मी कसं ही बाजारातच नेऊन विकणार आहे, ही काही घरगुती द्यायची माझी इच्छा पण नाही, कारण मेंढकास आहे, मेंढकासाला जरा दूध कमी असते म्हणते ती, काय माहीत नाही. पण ही शेळी पण मी विकत आणल्या. आणि ही ही शेळी आपली देशी संगमनेरी शेळी आहे बरं का. संगमनेरी शेळी आहे, ह्या शेळीचं कधी आजार पण नाही आणल्यापासनं. आणि खायला तरी एवढी भारी आहे, तुम्ही घरी वैरण घाला नाही तर हिंडायला सोडा, नुसतं बका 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 खाणं एवढंच काम आहे तिचं. ह्या शेळीला होते ते तीन पिल्लं. आणि ही शेळी बारकी आहे त्यामुळे पिल्लं पण बारकी पडते ती. आणि बारकी पिल्ली असल्यामुळं आणि ही शेळी दुधाला चांगली आहे. ही जे कासाला बघा शेळी कशी आहे, कासाला आता आटली शेळी, आता ही जवळजवळ तीन महिन्याची गाभण आहे शेळी. आणि शेळी कास कास कशी आहे बघा, कासटा कासटा एकदम छान आहे, त्यामुळे शेळी दुधाला लय भारी आहे. तीन पिल्ली आरामात चांगली गुटगुटीत जगवते तीन पिल्ली शेळी जगवले ना आपली तीन पिल्ली जगवलेली. आता परवा जिंकली आहे मी तीन पाटा, तीन पिल्ली आरामात चांगलं ह्याला वरचं दूध घालायला लागत नाही काय नाही. तिल्ली तीन पिल्ली एकदम गुटगुटीत जन्म पाळते सांभाळते. आणि ही शेळी आहे ना उस्मानाबादी शेळी आहे बरं का. आणि ह्या शेळीचं कसं आहे माहिती आहे का, पिल्ली तिथे तीन पिल्ली असते ती मोठी मोठी. आणि ह्या शेळीचं एका टायमाला जवळजवळ सव्वा ते दीड लिटर दूध निघते, काढून बघितले
जास्त निघते.
सव्वा ते दीड. आपण लय पण सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, एखादी कसं घरी नेल्यावर चाऱ्यात धड्यात फरक पडतो, मग नंतर म्हणते ते आम्हाला दूध कमी निघालं. तर हे जर सव्वा ते दीड लिटर दूध निघतंय, पण ह्याला मी दोनच पिल्ली लावले ते आणि एका पिल्ल्याला मी वरण दूध घालते.
हम्म.
कारण का माहिती आहे का, ह्यांची पिल्ले मोठी असते ते. आता ह्या शेळीपेक्षा आहे ना, ह्या शेळीच्या पिल्ल्यांपेक्षा हिची पिल्ली मोठी असते ते, मग मोठी असलं त्यांना जरा दूध पण पोटभर लागतं. त्यामुळं मी ह्याला दोन पाटा पाजते आणि बोकडाला मी वरण गायचं दूध घालते. आता बोकडाला दूध घालते, मी अनुभव घेतला एका पिल्ल्याला पाऊन पाऊन लिटर दूध लागतंय बरं का, पाऊन पाऊन लिटर दूध लागतंय. एक एक दिवशी लिटर लिटर पण दूध पिते ती पिल्ली, इतकं दूध लागतंय. त्यामुळं मग त्यांनी जर हिला पाजायचं म्हटलं तर दूध नाही पुरत नाही, त्यामुळे हिला दोन पिल्ले पाजते. आणि ही आता चौथ्या येताची शेळी आहे. आणि ही गोलीची आई आहे, हिला ही आता गाभण आहे, एक दोन महिन्याची असन गाभण, ही दोन महिन्याची असन गाभण. हिला आता बऱ्यापैकी आलं तर द्यायची, नाही तर मग डायरेक्ट येल्यावर द्यायची.
ती पण चांगली आहे शेळी. ही ही शेळी पाळायला म्हटलं तरी एकदम चांगली आहे. आणि ही जर शेळी सांभाळायला म्हटलं तर ही शेळी चांगली आहे बरं का. तीन पिल्ली आरामात जगवते. खूप पाणी पोळी. अगं ते वा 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 छान काम केलं. सोडू का मोकळे सगळं? अहो मोकळे बसली पुढे टाकणार आहे.
ओ पुढे टाकल्यावर नाहीत खात नीट, असंच येऊन खाऊन जातात.
मोकळीच राहण्यासाठी ती जास्त करून खरं मारते ती एकमेकांना लय.
नाही मारत, जरा पसरून टाकायचं त्यांच्या पुढे टाकल्यावर त्यांचे लय नाटक चालू होते.
लय शाणे. तासभर हिंडवून आणून असं जर गावात घातलं का नाही खाते बरं का. हे तर टाकू तिघींच्या मध्ये वा
टाक टाक.
हवा. आता ह्यांनाच घातले की मी सगळं. हा खाली आहे का अजून? खाली आहे का? खाली गावात पण टाकायला सगळं सगळं सगळ्यांना खाऊ एवढी त्यातच काढून घालायचं जरा.